घेऊ शकता, पण मी असंच ॲड करणार आहे. कालवण रेडी आहे, हे बघा. मी टाकते ना, हा मग बोलायचं नाही. हे आहेत हिरवे मूग मोड आलेले. तर हे बघू शकता, याला चांगल्या प्रकारे मोड आला आहे, मोड आले आहेत. आणि आता हिरव्या मुगाचं मी कालवण बनवणार आहे इकडे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हे आहे खोबरं आणि 1 चम्मच जिरे. हे खोबरं किसून घेतलं आहे मी. आणि 4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक. आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरमध्ये वाटून घेईल. तुम्हाला हवं असेल तर खोबरं तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता, पण मी असंच ॲड करणार आहे. आता मी ह्या ठिकाणी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता धुवून कापून घेतला आहे. कांदा ॲड केला आहे मी. आता थोडासा कांदा पिंक झाला ना की त्याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड करेल. आता यामध्ये मी टोमॅटो पण ॲड केला आहे. कांदा बघा तुम्ही इथे पिंक आणि ब्राऊन झाला आहे. तर आता मी याच्यामध्ये टोमॅटो ॲड केला आहे. आता मी हे चांगलं टोमॅटो गळेपर्यंत चांगलं हे करून आता ह्याच्यामध्ये वाटण ॲड केलं आहे. आता हे मी चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेईल याच्यामध्ये. तर इथे मस्त तेल सुटलं आहे. आता यामध्ये मी हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी लाल मिर्च हे सर्व मसाले ॲड केले आहेत. आता मी हे पण चांगले परतवून घेईल.
तर या ठिकाणी मी थोडं पाणी ॲड केलं आहे मसाले शिजण्यासाठी, कारण की सुके मसाले आहेत तर, आणि तेलसुद्धा मी थोडं कमी यूज केलं आहे, तर थोडं मी आता पाणी टाकलं आहे आणि चांगलं उकळू देते.
हे हिरवे मूग आहेत, हे जे मी 3 टाईम पाण्याने वॉश करून घेतले आहे. आता ते याला मी ह्या मिश्रणामध्ये टाकून देईल. हे बघा, आता मी याच्यामध्ये गरम पाणी पण ॲड केलं आहे. आता थोडंसं मीठ घालते. आता अर्धा चम्मच मीठ घालते. त्याला छान उकळी येऊ देऊया. साईडला कालवण होते आणि एक साईडला इथे माझं कुकरसुद्धा झालं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे माझं कालवण रेडी आहे. हे बघा.
हाय गाईज, कशा आहात तुम्ही सगळेजण? मान्य आहे बऱ्याच दिवसांनी भेट देते आहे. आता झाली आहे दुपार आणि नंदूसुद्धा कामाला गेली आहे सकाळी. मी आज सकाळी उठले नाही लवकर, कारण की तिच्या कामातच आज पार्टी होती. तर ती बोलली की जेवण मला तिकडेच आहे, तर मी काय उठले नाही सकाळी. ते जेवण पण बनवून झालं आहे, 12:45 झाले आणि ते आले आहेत नायकाचे पार्सल्स दोन दोन. मला माहीत नाही याच्यामध्ये काय आहे. चला आपण अनबॉक्सिंग करून बघूया की याच्यामध्ये नंदूने आता परत काय नवीन मागवलं आहे. ठीक आहे, जाऊया आपण बेडरूममध्ये. तर नेलपेंट रिमूव्ह करते. कलर बारचा आहे. सो फायनली आता आपण नायकाचे जे दोन दोन प्रोडक्ट्स आले आहेत ओपन करून बघूया की काय आलं याच्यामध्ये. लिप आणि चिक टिंट मागवला आहे नंदूने. <laughs> ओके, छान आहे. आता दुसरं बघूया आपण काय आलंय ते.
कॉम्पॅक्ट पावडर मागवली आहे कलर एसेन्सची. दिसते. ॲक्च्युली मी फ्रंट कॅमेऱ्यामध्ये शूट करते, तर मी लावत नाही आता, ती आल्यावर लावून बघेल. ओके, तर हे दोन जे प्रोडक्ट्स आहेत ते नंदूने नायकावरून घेतलेत ह्यावेळेस आणि छान आहे. हे तर मी यूज करून बघितलं आहे. तर गाईज, आज आहे ट्यूसडे आणि आता लवकरच मम्मीचं पण जे प्लास्टर आहे ते काही दिवसातच काढणार आहोत आम्ही. तर थोडी एक्साइटमेंट आहे की कधी जातील ते 4 दिवस पटापट. बघू, जसा एवढा महिना गेला तसं आता हे 4 दिवस पण जातील. काय तुला कसं वाटतंय मम्मी? हा छान का? सो थोडी स्ट्रेटनिंग केली होती मी संडेला आणि आता मला शिवायचा आहे ताईचा ड्रेस, जो बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे आणि ती खूप दिवसापासून माझ्या मागे पण लागली की शिवून दे, शिवून दे. सो मी तिचं खूप डिले केलं आणि आता मला फायनली तिचं जे आहे ते शिवून द्यावंच लागणार आहे, कारण की तिला आता हा ड्रेस वेअर करायचा आहे. तर हा आहे ड्रेस, म्हणजे ड्रेस पीस आहे हा, आम्हाला तिला शिवून द्यायचा आहे. आणि अस्तर वगैरे मी सर्व आणून ठेवले अगोदरच. अस्तर वगैरे मी सर्व काही पहिलेच आणून ठेवलं आहे. मला वाटतं मी याचं कटिंगसुद्धा करून ठेवली आहे. सो मला आता आठवत नाही आहे मी काय काय केलं आहे. तर आपण हा आहे त्याचा पायजमा. मी तिला पायजमा म्हणजे स्टिच करून नाही देणार, कारण की मला <clears throat> pant तेवढी प्रॉपर जमत नाही जेवढे प्रॉपर मी ड्रेस शिवते, म्हणजे कुर्तीज, तेवढा मला कॉन्फिडन्स नाही आहे, तर मी तो नाही शिवणार पॅन्ट. तर तिला मी त्याचं पण एखादं मी छान असं टॉपच शिवून देईल. याचं पण छान आहे, सॅटिनमध्येच आहे, बेबी पिंक कलर आहे आणि टॉप असं काहीसं कॉम्बिनेशन आहे. पण तिला मी बोलली तू ह्याच्यात एखादी मॅचिंग होईल अशी लेगिन्स वेअर कर, कारण ती मला खरं तर बोलली की तू मला ट्राउझर शिवून दे, बट तेवढा मला ट्राउझरचा कॉन्फिडन्स नाही आहे, सो मी तिला ते नाही शिवून देणार. मी तिला याचा टॉपच बनवून देईल. आता मी हिचा टॉप 2 तासामध्ये शिवून मोकळी होईल, पण त्या अगोदर मला जेवण करायचं आहे, जे की मला खूप भूक लागली आहे. आता मी जेवण करते आणि त्याच्यानंतर शिवायला बसते. तर जेवण वगैरे झालं आहे, माझी भांडी पण घासून झाली आहेत दुपारची, आणि आता मी कपडे चेंज केलेत, कारण की आता काम करायचं आहे. सो थोडं स्वतः आपण कम्फर्टेबल असणं गरजेचं आहे. तर इथे मी केस पण वरती बन बांधून टाकला आहे आणि आता मी इथे ताईचा जो ड्रेस आहे तो स्टिच करायला बसली आहे. तर गळा स्टिच केला आहे सर्वात पहिले, आता मी कट्स लावून घेते. सो हाय गाईज, रात्र झाली आहे, सगळी कामं आवरून झाली.
सकाळ झाली. आम्हाला काय तू सांगशील ते आम्ही खरं मानू, आम्ही थोडी ना बघतोय.
बघितलं कशी बोलते? तर
हॅलो गाईज, रात्री झाली आहे. <laughs>
सगळी कामं झाली आणि दुपारी जे मी मशीनवर काम करायला बसले त्यानंतर मी
पहिल्यांदा बसली खूप दिवसानंतर.
नाही, ते मी 7 ते 8 वाजेपर्यंत मी मशीनवरच काम करत होते, कारण
कारण तिने खूप पेंडिंग ठेवलं दुसऱ्यांची कामं.
मी टाकेला.
टाक.
हा, मग बोलायचं नाही कट कर, हा मी टाकून देईल.
टाक. बरोबर बोलते मी, टाक टाक. <laughs>
तर बऱ्यापैकी मशीनवर काम केल्यानंतर मी थोड्या वेळा खाली पण गेले. मला अस्तर घ्यायचे होते, त्यासाठी मी खाली गेली होती. आणि अस्तर घरी घेऊन आल्यानंतर मी नंदूचे जे पण काही होते कुर्ती अल्ट्रेशनचे बाकी होते ते मी तिला आज करून दिलेत. थोडंसं काम बाकी आहे, ते मी उद्या करेल. नंतर मग जेवण वगैरे करून भांडी वगैरे आवरून आता फ्री बसली आहे. तर गाईज, असा होता माझा आजचा दिवस. फार काही वेगळं नसतं शेअर करण्यासारखं, जे होतं ते दाखवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि नक्की शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.